बघा, वेलदोडे व लवंगचे वजन 1 किलो 150 ग्रॅम आहे. लवंग व दालचिनीचे वजन 1.25 किलो आहे. वेलदोडे व दालचिनीचे वजन 1 किलो आहे, तर लवंगचे वजन किती सर? असा अफलातून प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्नामध्ये 3 वाण आहेत, वेलदोडे, लवंग आणि दालचिनी. इथं त्यांची नावं लिहा, वेलदोडे, लवंग आणि दालचिनी. कशासाठी नावं लिहायची सर? बघा, वेलदोडे यक्स, लवंग वाय आणि दालचिनी झेड अशी त्यांची नावं आहेत. हे आपण गृहीत धरू. वेलदोडे म्हणजे यक्स, लवंग म्हणजे वाय आणि दालचिनी म्हणजे झेड, ही त्यांची नवीन नावं. आता या प्रश्नाला आपल्याला समीकरण स्वरूप द्यायचं ते असं, वेलदोडे लवंगचे वजन 1 किलो 150 ग्रॅम. वेलदोडे म्हणजे यक्स, लवंग म्हणजे वाय, यांचं वजन 1 किलो 150 ग्रॅम. मित्रांनो, हे वजन मांडत असताना टोटल ग्रॅममध्ये मांडा. 1 किलो 150 ग्रॅम कसे मांडतात तर 1150 ग्रॅम. हे समीकरण 1. 1 किलो म्हणजे 1000 ग्रॅम, त्यामध्ये हे 150 ग्रॅम, टोटल 1150 ग्रॅम. समीकरण 1 तयार झालं. लवंग दालचिनीचं वजन 1.25 किलो. लवंग म्हणजे वाय, दालचिनी म्हणजे झेड, यांचं वजन 1.25 किलो. 1.25 किलोमध्ये पर्टिक्युलर 1 किलो आणि एक पर्टिक्युलर पाव किलो असतो. ग्रॅममध्ये वजन कसं? 1250 ग्रॅम. हे समीकरण 2 तयार झालं सर. आता वेलदोडे आणि दालचिनीचं वजन 1 किलो. वेलदोडे अर्थात यक्स, दालचिनी अर्थात झेड यांचं वजन 1 किलो. एका किलोमध्ये 1000 ग्रॅम असतात. ओके, हे समीकरण 3. इथपर्यंत कळालं. आता समीकरण 2 आणि समीकरण 3 मध्ये झेड हे अक्षर सारखं दिसते, म्हणून करायचं काय, समीकरण 2 मधून समीकरण 3 वजा करा, वजा करायचं. समीकरण 2 आहे वाय अधिक झेड, वाय अधिक झेड बराबर 1250. समीकरण 2, त्यामधून समीकरण 3 अर्थात एक्स अधिक झेड बराबर 1000. हे समीकरण 3 वजा करायचं म्हणजे काय करायचं, इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह. आता अधिक झेड न राहता वजा झेड झाले. इथं एक संख्या अधिक एक संख्या वजा असते, त्यावेळेस दोन्ही संख्या लोप पाहून उत्तर 0 येते. परंतु इथं वाय वजा एक्स काय करायचं सर, हे अशा पद्धतीने मांडा, वाय वजा एक्स समोर ही वजाबाकी 250, अर्थात हे नवीन समीकरण 4 मिळालं. आता लक्षात घ्या, आता काय करायचं, आता समीकरण 1 आणि समीकरण 4 यांची बेरीज करा. लक्षात घ्या, समीकरण 1 काय हो? एक्स अधिक वाय बराबर 1150, एक्स अधिक वाय बराबर 1150 हे समीकरण 1 आहे. नवीन मिळालेलं समीकरण 4, एक वाय वजा एक्स बराबर 250, वाय वजा एक्स बराबर 250 हे नवीन मिळालेलं समीकरण 4. यांची काय करायची सांगितली आपल्याला सूत्रानं, बेरीज करू. इथं एक्स हे अधिक आहेत, हे एक्स वजा आहेत. एक संख्या अधिक एक संख्या वजा असते त्यावेळेस दोन्ही संख्या लोप, उत्तर 0. आता वाय आणि वाय राहिले, अर्थात 2y बराबर ही बेरीज 1400. ओके, आता इकडे लक्ष द्या, 2y बराबर 1400 हे उत्तर आलं. 2y बराबर 1400, वाय बराबर 1400 कडं जाताना मित्रांनो हे 2 आता भागीला, वाय बराबर हा भाग गेला 700 आणि हे उत्तर आलं ग्रॅममध्ये. वाय म्हणजे काय तर लवंगसाठी वापरलेलं किंवा गृहीत धरलेलं चलपद. प्रश्नामध्ये लवंगचं वजन किती? 700 ग्रॅम. एखाद्या वेळेस आपल्याला वेलदोडे दालचिनीचं वजन विचारलं असतं तर आल्या वायची किंमत ह्या सूत्रामध्ये टाका. जसं की एक्स अधिक वाय बराबर 1150, एक्स अधिक वाय बराबर 1150, एक्स वायची किंमत आली 700 बराबर 1150. आता एक्सला एकटं करा, 1150 कडे जाताना 700 वजा मांडावे लागतात, एक्स बराबर काही वजा बाकी, 7 आणि 4 11, 450, 450 ग्रॅम हे काय असणार? एक्स म्हणजे वेलदोडे. एखाद्या वेळेस दालचिनीचं वजन किती असा प्रश्न असतात तर मग दालचिनीसाठी काय करा, इथं आता एक्सची किंमत मिळाली, वायची किंमत मिळाली, इथं या समीकरण 2 मध्ये वायची किंमत टाका किंवा समीकरण 3 मध्ये एक्सची किंमत टाका, उत्तरापर्यंत जा. प्रश्नामध्ये लवंगचं वजन किती मित्रांनो? वाय लवंगसाठी गृहीत धरलेलं चलपद अर्थात लवंगचं वजन 700 ग्रॅम हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये मित्रांनो दर्शवलेलं आहे. ओके.